जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मक्याचे आंबोली.
त्यासाठी एक पातेल घेतलेलं आहे. हे या वाटीने 4 वाटी मक्याचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ. ज्या वाटीने आपण मक्याचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने गव्हाचं आणि तांदळाचं पीठ पण घ्यायचं आहे. 4 वाटी मक्याच्या पिठाला एक एक वाटी गव्हाचं आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हा मका बारीक दळलेला आहे. याच वाटीने 8 वाटी पाणी घ्यायचं आहे. ह्याच्यात ते पाणी घातलेलं आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. हे 3-4 तास झाकून ठेवायचं आहे. 3-4 तास झालेले आहेत. आता आपण हे टोप काढून घेऊया झाकण. आता याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडंसं जिरं खुसकरून, थोडीशी हिंग, ह्याच्यात थोडी कोथिंबीर घालायची आहे. तवा गरम करायचा आहे आणि त्याच्यावर तेल सोडून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे बॅटर करून घ्यायचं आहे. आता बॅटर या तव्यावर सोडून घेऊया. ह्याच्यावर थोडं तेल सोडून घेऊया. बंद करून घेऊया. ह्याला मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचंय. ह्याला आता काढून घेऊया. हे झालं आपलं मक्याची आंबोली तयार. हे आंबोली आपण नारळाची चटणी आणि टोमॅटो सॉस सोबतही खाऊ शकतो.
मी एक टेस्ट करून बघतो. वा वा, खूप छान आहे.
ही आंबोली तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.